श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोरन्हाणबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बोरन्हाण कधी आणि का करावे, किती वर्षापर्यंतच्या मुलांचे आपण बोरन्हाण करू शकतो, तसेच यावर्षी मकर संक्रांत जी आहे तर ती काळ्या रंगावर आहे, मग आपण लहान मुलांना काळ्या रंगाचे कपडे घालावेत की नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फार वर्षापूर्वी संकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना त्रास देई आणि त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि संकासुराला ठार केले. त्याच्या जाचापासून लोकांची मुक्तता केली. तसेच या दिवशी सूर्य जो आहे तर तो मकर राशीत प्रवेश करत असतो आणि याच दिवसापासून उत्तरायण जे आहे तर याला सुद्धा सुरुवात होत असते. वर्षभरामध्ये सूर्याची बारा राशीतून चार संक्रमणे होत असतात, परंतु जानेवारीमध्ये जे संक्रमण हे होत असतं तर हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे मकर संक्रांतीला अतिशय महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकू केलं जातं, तिळगुळाचे समारंभ केले जातात. त्याप्रमाणेच अजून एक गोष्ट केली जाते आणि ते म्हणजे बोरन्हाण. तर हे बोरन्हाण हे का करावं? ज्याप्रमाणे नवविवाहित मुलीसाठी पहिली संक्रांत ही विशेष असते तर तेवढीच नवीन बाळासाठी सुद्धा ही संक्रांत खास मानली जाते. मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण हे घातलं जातं. म्हणजे मूल बसायला लागलं की हे बोरन्हाण घातलं जातं. शिशुसंस्कार म्हणून लहान मुलांना बोरन्हाण हे घातलं जातं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. परंतु पारंपरिक प्रथेपेक्षा सुद्धा यामागे एक शास्त्रीय कारण सुद्धा आहे आणि ते म्हणजे या कालावधीमध्ये वातावरणामध्ये अनेक बदल होत असतात. थंडी असते आणि यानंतर मकर संक्रांतीनंतर उन्हाळा सुद्धा सुरू होत असतो आणि त्यामुळे हा जो ऋतू आहे तर तो बदलत असतो आणि लहान मुलांना या बदलत्या ऋतूची कोणतीही बाधा होऊ नये, त्यांची तब्येत जी आहे तर ती सदृढ राहावी, तर यासाठीच हे बोरन्हाण जे आहे तर ते घातलं जातं. आता बोरन्हाण म्हणजे काय, ते कसं घालायचं, तर बोरन्हाणासाठी आपल्याला जे साहित्य लागणार असतं तर ते म्हणजे काय असतं, तर या काळात ज्या गोष्टी मिळतात तर त्याच म्हणजे बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा असतील, बत्ताशे, हरभरे, मुरमुरे, हलवा, तिळाच्या रेवड्या, तर असे सर्व पदार्थ एकत्र करून ते बाळाच्या डोक्यावरून ओतले जातात. आणि अलीकडे यामध्ये चॉकलेट, गोळ्या, बिस्किट तसेच पैशांची नाणी तर यांचासुद्धा समावेश हा करून बोरन्हाण हे घातलं जातं. आणि या दिवशी बाळाला काळ्या रंगाचे कपडे आणि हलव्याचे दागिने हे सुद्धा घातले जातात. परंतु यावर्षी मात्र मकर संक्रांतीने स्वतः काळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे बाळाला काळ्या रंगाचे कपडे घालायचे का, तर हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत.
बोरन्हाण घालायच्या वेळेला काय करायचं आहे, तुम्ही ज्या दिवशी बोरन्हाण करणार आहात तर आपण हे बोरन्हाण कधी करू शकतो, तर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही बोरन्हाण हे कधीही करू शकता, फक्त किंक्रांतीच्या दिवशी हे करू नका. बोरन्हाणासाठी लहान मुलांना बोलवायचं आहे, आपले जे काही नातेवाईक आहेत तर त्यांनासुद्धा आपण बोलवू शकतो. आणि आपण जेव्हा हे बोरन्हाण घालतो तर त्यानंतर हे जे साहित्य आहे तर ते लहान मुले जे आहेत तर ती वेचून खातात आणि त्यामुळे वातावरणासाठी त्यांचे जे शरीर आहे तर ते निरोगी आणि सदृढ बनते. तसेच बोरन्हाणासाठी ज्या घरी सुवासिनी येणार आहेत तर त्यांनासुद्धा हळदी कुंकू हे द्यायचं आहे. बोरन्हाण घातल्यावर मुलांना पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही असा एक समज आहे आणि ही केवळ एक प्रथा नाही तर यामागे एक शास्त्रीय कारण आहे. ते म्हणजे हे जे पदार्थ आहेत तर हे थंडीच्या दिवसात खाल्ल्यामुळे शरीरामध्ये उष्णता निर्माण होते आणि बदलत्या ऋतुमानाशी जुळवून घेत शारीरिक आरोग्य जे आहे तर ते राखले जाते. तर हा सुद्धा एक या बोरन्हाण घालण्यामागे प्रयत्न असतो. हळदी कुंकू, तिळगुळ समारंभ, बोरन्हाण तर या सर्व माध्यमातून नात्यातला गोडवा जो आहे तर तो जपला जातो. तिळगुळ घ्या गोड गोड बोला तर असं म्हणत एकमेकांना हलवा देण्याची सुद्धा पद्धत आहे. आता आपल्याला हे बोरन्हाण कसं करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लहान मुलांना, जवळच्या नातेवाईकांना, तुमचे जे काही आप्तेष्ट असतील तर त्यांना बोलवायचं आहे. आणि यानंतर तुमचा जो मुलगा आहे, मुलगी आहे तर एका स्वच्छ कपड्यावरती आपल्याला एक पाट ठेवायचा आहे. या पाटाभोवती छान अशी रांगोळी काढा, तुम्ही फुलांनी सजावट करू शकता आणि या पाटावरती तुमच्या मुलाला किंवा मुलीला तुम्हाला बसवायचं आहे. यानंतर सर्व ज्या स्त्रिया आलेल्या आहेत, नातेवाईक आलेले आहेत तर त्यांनी या मुलाला ओवाळायचं आहे, म्हणजे त्याचं औक्षण करायचं आहे. आणि यानंतर बोरन्हाणाचं जे साहित्य आहे म्हणजे बोरं असतील, ऊसाचे तुकडे, शेंगा असतील, बत्ताशे, हरभरे, मुरमुरे, हलवा, तिळाच्या रेवड्या, त्यासोबतच चॉकलेट, गोळ्या, बिस्किटे, तर ह्या सर्व साहित्याने आपल्याला हे जे बोरन्हाण आहे तर ते डोक्यावरून हे सगळं सगळं जे साहित्य आहे तर ते आपल्याला ओतायचं आहे. मग तुम्ही एका ग्लासमध्ये घेऊन किंवा एखाद्या वाटीमध्ये घेऊन हे साहित्य डोक्यावरून ओतू शकता. म्हणजे यालाच म्हणतात की बोरन्हाण घालणं. बदलत्या वातावरणात लहान मुलांना लागणारी जी उष्णता आहे तर ही बोर, ऊस तर हे जे पदार्थ आहेत तर यातून मिळत असते, त्यामुळेच हे बोरन्हाण जे आहे तर ते घातलं जातं. अशी साधी आणि सोपी पद्धत आहे. लहान मुलांचे बोरन्हाण हा एक सोहळा असतो आणि घरगुती घरगुती पद्धतीने हा सोहळा साजरा केला जातो. यासाठी लहान मुलांना काळा कुर्ता आणि लहान मुलीला काळी फ्रॉक घालून त्यावरती हलव्याचे दागिने घातले जातात. परंतु यावर्षी मात्र संक्रांती देवीनेच काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. म्हणजे संक्रांत जी आहे तर ती काळ्या रंगावरती आहे. आणि शास्त्रानुसार बघायला गेलं तर जे वस्त्र म्हणजे ज्या रंगाचं वस्त्र हे संक्रांतीनं परिधान केलेलं आहे तर त्या रंगाचं वस्त्र हे आपण परिधान करू नये असं म्हटलं जातं. असं का म्हटलं जातं तर असं म्हणतात की संक्रांतीने जे रंग वापरलेले आहेत ते जर आपण वापरले तर आपल्यावरती संक्रांत येते, म्हणजेच आपल्यावरती संकट येऊ शकतं, समस्या निर्माण होऊ शकतात.
त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही बोरन्हाण करणार असाल तर काळ्या रंगाचे कपडे बाळाला घालू नका. परंतु तुम्ही संक्रांतीनंतर म्हणजे संक्रांतीच्या तिसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत कधीही जर बोरन्हाण करत असाल तर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे हे घालू शकता. त्यावरती छान असं हलव्याचे दागिने सुद्धा घालू शकता. हे बोरन्हाण किती वर्षापर्यंत केले जाते तर पाच वर्षापर्यंत तुम्ही हे बोरन्हाण करू शकता. म्हणजे आपलं मूल पाच वर्ष होईपर्यंत तुम्ही प्रत्येक वर्षी हे बोरन्हाण करू शकता. आणि जरी तुमच्या मुलाचं वय सहा वर्ष सात वर्ष असेल आणि तुम्हाला जर हौस असेल, इच्छा असेल तरीसुद्धा तुम्ही हौस म्हणून हे बोरन्हाण करू शकता. कारण बोरन्हाणामागे काही पारंपरिक पद्धतसुद्धा आहे, त्याप्रमाणेच एक हौस म्हणून सुद्धा हे बोरन्हाण केलं जातं.